धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बुद्ध भीमगीतांवर आधारित नृत्य स्पर्धा संपन्न. शाक्यमुनी बुद्ध विहार कोहमारातर्फे आयोजन. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील ग्राम कोहमारा येथे शाक्यमुनी बुद्ध विहार तर्फे 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दिनांक 9 व 10 ऑक्टोबर रोज गुरुवार व शुक्रवारला बुद्ध भीम गीतांवर आधारित नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत समूह नृत्य व एकल नृत्य ठेवण्यात आले. यात समूह नृत्यासाठी प्रवेश फी 200 रुपये तर एकल नृत्यासाठी 100 रुपये होती. समूह नृत्याचे प्रथम बक्षीस 10,001 रुपये मंजुताई चंद्रिकापुरे यांच्याकडून, द्वितीय बक्षीस 7,001 रुपये वसंतजी लांजेवार यांच्याकडून, तृतीय बक्षीस 5,001 रुपये यादवरावजी पंचमवार यांच्याकडून, तर प्रोत्साहन बक्षीस मिलनजी राऊत यांच्याकडून देण्यात आले. तसेच एकल नृत्याचे प्रथम बक्षीस 5,001 रुपये अशोकजी लांजेवार यांच्याकडून, द्वितीय बक्षीस 3,001 रुपये इंजिनियर हार्दिकजी ब्राह्मणकर यांच्याकडून, तृतीय बक्षीस 2,001 रुपये मंजुषाताई साखरे यांच्याकडून, चतुर्थ बक्षीस 1,501 रुपये बैलबंडी चालक मालक संघटना यांच्याकडून, तसेच प्रोत्साहन बक्षीस डॉक्टर देवेंद्रजी गहाणे यांच्याकडून देण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक मनोहरजी चंद्रिकापुरे माजी आमदार यांच्या हस्ते राजकुमारजी बडोले आमदार तथा माजी मंत्री यांच्या अध्यक्षतेत पार पडले. कार्यक्रमाचे उपाध्यक्ष म्हणून वसंतजी लांजेवार VS electrical, Milanji Raut माजी जिल्हा परिषद सदस्य, सहउद्घाटक म्हणून कविताताई रंगारी जिल्हा परिषद सदस्या, यादवरावजी पंचमवार रूप रिसॉर्ट शिरपूर बांध, अशोकजी लांजेवार सेवानिवृत्त नायब तहसीलदार, अविनाश मेश्राम ACF Navegaon बांध, मिथुनजी तरुणे वनपरिक्षेत्र अधिकारी सडक अर्जुनी, दिनेश सुकरे OBC कृती समिती अध्यक्ष, दीप प्रज्वलक म्हणून आनंदजी मेश्राम RFO Deori, प्रतिभाताई भेंडारकर सरपंच ग्रामपंचायत कोहमारा, इंजिनियर हार्दिक ब्राह्मणकर, डॉक्टर देवेंद्रजी गहाणे, चेतनजी ठमके, महेश डुमरे, विलास काब्यते, शिवाजी गहाणे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी या 2 दिवसीय स्पर्धेत विविध जिल्ह्यातून आलेल्या नृत्य करणाऱ्या स्पर्धकांनी आकर्षक अशी नृत्य प्रस्तुती करून प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेत समूह नृत्यात प्रथम क्रमांक बी युनिक ग्रुप आमगाव, द्वितीय अनुसूचित व नवबौद्ध ग्रुप डव्वा, तृतीय भीमगर्जना ग्रुप कोहमारा, तर एकल नृत्यामध्ये प्रथम क्रमांक कायटिक नागपूर, द्वितीय सूरज अमरावती, तृतीय चौधरी नागपूर व चतुर्थ प्रतीक भैसारे गडचिरोली यांनी पटकावले. यावेळी विजेत्यांना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाक्यमुनी बुद्धविहार समितीने विशेष परिश्रम घेतले, तसेच ग्रामस्थांचे यात सहकार्य लाभले. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.